एक व्हिडिओ आला होता आपला, फार क्रोधमध्ये आणि आक्रोशमध्ये तो व्हिडिओ आपण काढला आणि टाकला. व्हिडिओमध्ये शिवीगाळ झाली, कारण बात तिथं बहिणीवर आली होती. अक्षरशः रुबरू काढायला लागले, आबरूवर छेडायला लागले लोक. त्याच्यामुळे आपण तो रागाच्या भरात त्या मुलाला शिव्या देण्याच्या चक्करमध्ये आपण समाजाला धक्का लागला गेला आपल्यामुळं. ताईकडून आणि माझ्याकडून जी चुकी झाली त्या चुकीचं खूप मोठं प्रायश्चित आम्हाला झालं, म्हणून आम्ही तो व्हिडिओ दुपारीच डिलीट केला. आणि असं वाटलं आपले मान्य सोनूभाऊ गायकवाड दादांशी एकदा भेट घेऊन त्या चुकीचं एक प्रायश्चित करावं आणि माफी मागावी, म्हणून आज मी सर्व आदिवासी समाजांना माझ्याकडून आणि राणीताईकडून खरंच माफी मागतो. आमच्याकडून चुकी झाली, समाजाला धक्का लागला गेला, तो उद्देश नव्हता दादांनो, त्या मुलाला बोलायचं होतं, पण रागाच्या भरात काही शब्द निघून गेले, त्यासाठी.